नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की रात्रीच्या शांत प्रहरी सारंग आणि सावली त्यांच्या बेडरूममध्ये बसलेले आहेत. सारंग सावलीचा हात आपल्या हातात घेतो आणि तिच्या डोळ्यात एकटक पाहतो. तिच्या चेहऱ्यावर उमललेले वेगळेच तेज त्याला भुरळ घालते. तो तिच्या सौंदर्याचे कौतुक करतो. तिच्या डोळ्यातील चमक त्याला मोहून टाकते. अमृताच्या गर्भधारणेमुळे घरात आलेल्या आनंदमय वातावरणाबद्दल तो बोलतो आणि आईचा अपार आनंदही अधोरेखित करतो. सारंगला आईच्या जुन्या इच्छेची आठवण होते. त्यांना दोन्ही मुलांकडून नातवंड हवी होती. तो सावलीकडे प्रेमाने पाहतो आणि सुचवतो की आता त्यांनीही बाळाबद्दल विचार करायला हवा. त्याच्या बोलण्याने सावलीच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता अचानक लोप पावते. ती गंभीर होते आणि उठून खिडकीजवळ जाते. मला खूप काम आहे, अमृताच्या स्वागताची तयारी करायची आहे, त्यामुळे आता या विषयावर बोलणे नको, ती सारंगला सांगते. तिच्या आवाजात काहीतरी लपवल्याची अस्पष्ट खूण असते. सारंग तिच्याजवळ जातो, तिला हळुवारपणे मिठी मारतो आणि तिला समजावतो. यात कामाचा काय संबंध आहे? हा तर आपल्या आयुष्यातील एक गोड क्षण असेल. सावली त्याला घाई न करण्याचा सल्ला देते, कारण अमृता नुकतीच गर्भवती झाली आहे. सारंग तिला आपल्याकडे वळवतो, तिच्या डोळ्यात खोलवर पाहतो आणि तिला आठवण करून देतो की त्यांना बाळ झाल्यास आईला किती असीम आनंद होईल आणि आपल्या घरात दोन लहान मुले असतील तर किती मजा येईल. तो देखील सांगतो की आईने सावलीला वचन दिले होते की ती तिला नातवंडाचे सुख मिळवून देईल. सावली सारंगच्या डोळ्यात पाहते. तिच्या मनात अनेक विचारांचे काहूर उठलेले स्पष्ट दिसते. जणू काही ती एखाद्या मोठ्या निर्णयाच्या उंबरठ्यावर उभी आहे. सकाळ झाली आहे. महेंद्र निवासच्या हॉलमध्ये अमृता थकलेल्या चेहऱ्याने फिरत असते. तिच्या चालण्यात एक प्रकारचा थकवा जाणवतो. ऐश्वर्या तिच्याजवळ येते, तिला एक गोळी देते आणि अमृताची तब्येत ठीक नसतानाही ती किती कामं करते याबद्दल चिंता व्यक्त करते. तेवढ्यात सारंग हॉलमध्ये येतो. अमृताला थकलेली पाहून त्याला काळजी वाटते. तो ऐश्वर्याला विचारतो की तिने अमृताचं तेच औषध दिले होते ना, तरीही ती गर्भवती कशी झाली हे मला समजत नाहीये. तो म्हणतो. त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ दिसतो, त्याला काहीतरी गडबड असल्याचे वाटते. सावली हॉलमध्ये येते. ती सारंगला सल्ला देते की त्याने अमृताला जास्त विचार न करण्यास सांगावे आणि तिची काळजी घ्यावी. सारंग सावलीकडे वळतो आणि ऐश्वर्याने औषध बदलले असतानाही अमृता गर्भवती कशी झाली हे त्याला कळत नाही असे पुन्हा एकदा म्हणतो. सावली त्याला आता या गोष्टीचा विचार न करण्याचा सल्ला देते आणि जे झाले ते चांगले झाले असे म्हणते. ती त्याला अमृताच्या सध्याच्या आनंदावर लक्ष केंद्रित करण्यास सांगते.
दुपारच्या वेळी सावली भैरवीच्या आश्रमात तिच्यासमोर बसलेली आहे. भैरवी गंभीर चेहऱ्याने सावलीकडे पाहत आहे. तिच्या नजरेत एक प्रकारची शांतता आणि समज आहे. भैरवीला माहिती आहे की सावलीच्या मनात काय चालले आहे. सारंगला मुलाची इच्छा आहे आणि सावली अजूनही त्याच्यापासून तिच्या आवाजाचे सत्य लपवत आहे. सावलीचे डोळे पाणावलेले आहेत. ती मोठ्या कष्टाने गुरुमाऊलीला सांगते की तिला खूप भीती वाटते. जर सारंगला सत्य कळले तर तो मला स्वीकारणार नाही आणि आपले नाते तुटेल. तिच्या आवाजात कातरता असते. भैरवी सावलीच्या खांद्यावर हात ठेवून तिला शांत करते. अजून वेळ आलेली नाही, ती म्हणते. भैरवी सावलीला सध्या फक्त तिच्या गाण्यावर लक्ष केंद्रित करण्यास सांगते, कारण या गोष्टीचा विचार केल्यास तिच्या गाण्यावर परिणाम होईल असे तिला वाटते. भैरवी सावलीला समजावते की सत्य कधीतरी कळेल, पण ते योग्य वेळी. तोपर्यंत सारंगला तिच्या आवाजाचे सत्य कळू नये असे ती सावलीला बजावते. सावली डोळे मिटून घेते. तिला भैरवीचे बोलणे पटलेले दिसते. तिच्या चेहऱ्यावर थोडा दिलासा जाणवतो, पण भीती अजूनही मनात दडून आहे. त्याच रात्री तिलोत्तमा तिच्या खोलीत बसलेली आहे. ती भूतकाळात हरवलेली दिसते. तिच्या मनात जगन्नाथचे शब्द घुमतात. त्याची मुलगी घरात आनंद आणि वारसदार घेऊन येईल. ती पारसं दगडासारखी असेल. ती एक रिकामे हसू हसते, ज्यामध्ये आनंद नसून काहीतरी अनिश्चितता दडलेली आहे. ती उठून खिडकीतून बाहेर पाहते आणि विचार करते की सारंगलाही आता मूल हवे आहे. तिच्या मनात संशयाची पाल चुकचुकते. सावली खरंच आपल्या घराला वारसदार देऊ शकेल की ती फक्त एक मुखवटा आहे? तिला काहीच कळत नाही. तिच्या मनात संशय आणि भीतीचे काहूर माजलेले असते. तिला एखादा अनपेक्षित वादळाची चाहूल लागते. त्याच रात्री सारंग आणि सावली त्यांच्या बेडरूममध्ये असतात. सारंग सावलीजवळ बसतो आणि तिला प्रेमाने जवळ घेण्याचा प्रयत्न करतो. तो तिच्यावर खूप प्रेम करतो असे सांगतो आणि तिला चुंबन घेण्याचा प्रयत्न करतो, पण सावली त्याला हलकेच बाजूला करते. तिच्या चेहऱ्यावर एक अस्वस्थता स्पष्ट दिसते. सावली अस्वस्थपणे त्याला सांगते की तिला आता थोडं काम आहे. सारंग उदास होऊन तिला विचारतो, तुला नेहमीच काम का असते आणि माझ्यासाठी वेळ का नाही? त्याच्या आवाजात एक प्रकारची नाराजी असते. सावली गंभीर होऊन सांगते की तिला काहीतरी सांगायचं आहे आणि तिला भीती वाटते. सारंग तिला जवळ घेतो, तिला धीर देतो, विचारतो, कसली भीती आहे? मी तुझ्यासोबत आहे सावली. त्याच्या डोळ्यात पाहते. तिच्या डोळ्यात पाणी येते आणि ती काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, पण शब्द तिच्या ओठांवरून फुटत नाहीत. ती आतून पूर्णपणे गोंधळलेली दिसते. दुसऱ्या दिवशी सकाळी महेंद्र निवासच्या हॉलमध्ये संपूर्ण कुटुंब जमले आहे. अमृताच्या डोहाळे जेवणाची तयारी चालू आहे. घरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. आई खूप आनंदी आहेत. त्या आनंदाने म्हणतात की किती दिवसांनी घरात असा आनंद दिसतोय आणि अमृताच्या येण्याने घरात लक्ष्मी आली आहे. आई सारंग आणि सावलीकडे पाहून त्यांना लवकरच नातवंडाचे सुख देण्यास सांगतात. सारंग आनंदाने सावलीकडे पाहतो. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमटते, पण सावली थोडी उदास दिसते.
तिच्या मनात अजूनही काहीतरी दडलेलं आहे. सारंग आईला सांगतो की ते नक्कीच प्रयत्न करत आहेत. सावलीला खूप अस्वस्थ वाटते आणि तिला सारंगला सत्य सांगावेसे वाटते, पण ती अजूनही संकोच करत असते. जणू काही अदृश्य बंध तिला थांबवत आहेत. त्याच रात्री सारंग आणि सावली त्यांच्या बेडरूममध्ये झोपायच्या तयारी करत आहेत. सारंग सावलीकडे पाहून विचारतो की तिला काही त्रास होतोय का? तू आजकाल खूप गप्प असतेस आणि मला वाटते की तू काहीतरी लपवत आहेस. तो तिच्याकडे काळजीने पाहतो. सावली थोडी घाबरते आणि नाही असे सांगते, पण नंतर तिला नवीन जबाबदारीची थोडी भीती वाटते असे म्हणते. सारंग तिच्याजवळ येतो आणि तिला धीर देतो. तो तिच्यासोबत असल्याचे आणि ते दोघे मिळून सर्व काही करतील असे सांगतो. तो तिला तिच्या मनात काय आहे ते सांगण्यास आग्रह करतो. सावली सारंगच्या डोळ्यात पाहते. तिच्या मनात सत्य सांगण्याचा तीव्र संघर्ष चालू असतो. ती डोळे मिटते, एक दीर्घ श्वास घेते आणि अतिशय हळू आवाजात सारंगला सांगते, माझा खरा आवाज. सारंगला काहीच समजत नाही आणि तो गोंधळलेल्या चेहऱ्याने सावलीकडे पाहतो. तो तिला शांत होण्यास आणि काय झाले आहे ते शांतपणे सांगण्यास सांगतो. सावली रडत राहते, तिला काही बोलता येत नाही. सारंग तिला मिठी मारतो, तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. ही मालिका एका अविस्मरणीय प्रेमकथेला घेऊन येत आहे, जिथे एका आवाजामागे एक मोठं रहस्य लपलेलं आहे. सारंग आणि सावलीच्या नात्याची खरी कसोटी आता सुरू होणार आहे. सारंग सावलीच्या या सत्याचा स्वीकार करेल का? प्रेमाची गाथा इथेच थांबेल की एक नवीन सुरुवात होईल? सारंग सावलीला गोंजारत असतो, तर सावलीच्या मनात सत्याची भीती अजूनही घर करून असते. या नात्याचे भविष्य काय असेल? मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.